पुण्यातील नामांकित राजकीय पुढाऱ्याची सून असलेल्या वैष्णवी हगवणेने आत्महत्या केल्यानंतर तिच्या दहा महिन्याच्या बाळाला हगवणे कुटुंबियांनी एका अज्ञातस्थळी लपवून ठेवलं होतं. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्तक्षेपानंतर वैष्णवीच्या माहेरच्या कुटुंबियांना वैष्णवीच्या बाळाचा ताबा मिळाला. वैष्णवीने आत्महत्या केल्याने तिच्या सासरच्या कुटुंबातील तीन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत, तर दोन आरोपी अजूनही फरार आहेत. त्यातच बाळ हे लहान असल्याने बाळाचा ताबा नेमकं कुणाला आणि कसं मिळवून द्यायचं असा पेच पोलीस विभागाला पडला होता. मात्र या प्रकरणात स्वतः अजित पवारांनी जातीने लक्ष घातल्यानंतर एका अज्ञात व्यक्तीने बाणेर रोडवर वैष्णवीच्या बाहेरच्या कुटुंबियांना तिचं दहा महिन्याचं चिमुकलं बाळ आणून दिलं. वैष्णवीचं बाळ पाहून वैष्णवीच्या माहेरच्या कुटुंबियांना देखील समाधानाचे अश्रू अनावर झाले.
आता आरोपी अद्याप अटक नाही आहेत, काय मागणी करायला दादांकडे तुम्ही?
त्यांनी आरोपींना लवकरात लवकर पकडावं, त्यांना काय योग्य ती शिक्षा करावी हीच विनंती राहील.
कुठं हे कुठं बाळ होतं ते?
हे बाळ एका अज्ञात व्यक्तीने आम्हाला फोन केला आणि बाणेरच्या हायवेवर आमच्या ताब्यात दिलं.
हा हा हा
आम्ही ते आमच्या ताब्यात घेतलं. बाळ आमचं सुखरूप आहे, आता आम्ही आनंदी आहे.
हा हा
पण बाळ होतं कुठे, कुठून सापडलं?
त्यांनी कुठेही सांगितलं नाही, काय नाही. अज्ञात व्यक्ती होता, ओळखीचा नव्हता.
हम्म.
त्यांनी कॉल केला आणि बाणेरच्या हायवेवर आम्हाला बाळ ताब्यात दिलं त्यांनी.
म्हणजे काय झालं नेमकं सुरुवात? तुम्हाला फोन आला, कुठं काय घडलं सुरुवातीपासून सांगा.
आम्हाला टेंभुटमध्ये असं समजलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो.
घेतलं घेतलं ते.
पण परत टेंभुटमध्ये जाताना आम्हाला एक कॉल आला अज्ञात व्यक्तीचा की बाळ माझ्याकडे आहे, तुम्ही बाणेर हायवेला या.
हम्म.
बाणेर हायवेला त्यांनी आमचं बाळ आमच्या ताब्यात दिलं आणि ते निघून गेले. आम्ही विचारलं नाही कोण आहे काय नाही, अज्ञातच व्यक्ती होता.
हम्म. ठीक आहे.
नाही, पण किती दिवसा किती दिवसापासून बा
आपल्या चॅनलवाल्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
हा हा.
तुमचा धन्यवाद, तुमच्यामुळे ते मिळून आलं.
आपल्या चॅनेलच्या सगळ्यांच्या मीडियामुळं हे आमचं बाळ आम्हाला मिळालं.
हम्म.
आपले खूप खूप धन्यवाद.
नाही, पण बाळ होतं कुठे, काय झालं, कुणापासून आलं, त्यांनी काय सांगितलं?
बाळ सुखरूप मिळालं त्यांच्या नातेवाईकांनी आम्हाला सुपूर्द.
नाही, पण ज्या